नमस्कार, मी manasi kale, ॲस्ट्रो न्यूमरो वास्तू तज्ज्ञ. ॲस्ट्रॉलॉजी, numerology आणि वास्तू याविषयी सल्ला देण्यासाठी मी गेली दहा बारा वर्ष तुमच्याबरोबर आहे. तर ज्यांना कुणाला माझ्याकडनं सल्ला घ्यायचा असेल वास्तूविषयी, न्यूमरोलॉजीविषयी किंवा कुंडलीविषयी, त्यांनी नक्कीच मला भेटू शकता, मला कॉन्टॅक्ट करू शकता. शारदीय नवरात्रीच्या सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. नवदुर्गा आणि नवग्रहांमधील संबंध या आपल्या नवरात्री निमित्त विशेष कार्यक्रमाच्या सहाव्या भागात आपलं सहर्ष स्वागत आहे. कालच्या भागात आपण देवी स्कंद मातेची माहिती घेतली. ज्यांना तो व्हिडिओ पाहायचा असेल त्यांनी माझ्या फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलवरती नक्कीच एकदा भेट द्या आणि मागील सर्वच की नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यात तुम्हाला नक्कीच नवरात्रीच्या देवीचे वेगवेगळी रूपं आणि त्यांची असलेली माहिती पाहायला मिळेल. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. तिचा संबंध बृहस्पती म्हणजे गुरुग्रहाशी होतो. जे गुरु नॉलेज देतात, विजडम देतात, क्रिएटिव्हिटी देतात, प्लॅनिंग देतात. नेहमी म्हणलं जातं की जो गुरु आहे तो सर्वोच्च स्थानावर आहे. तुमचा मेंटॉर खूप चांगला पाहिजे, कारण आयुष्यात जर तुम्हाला गुरु मिळाला तर तुम्हाला कुणाचीच वाट बघायची गरज नाही, कुणाचाच हात धरायची गरज नाही. गुरुचा एक हात तुमच्या डोक्यावर असेल तर तुम्हाला मार्ग नक्कीच मिळतील आणि गुरु तुम्हाला शेवटापर्यंत नक्कीच पोचवतील. गुरु म्हणजे नॉलेज, विजडम, क्रिएटिव्हिटी, प्लॅनिंग आणि ते प्लॅनिंग गुरुग्रहाकडनं मिळतं. गुरु हा एक्सपांड करणारा ग्रह आहे. गुरु हा वाढवणारा ग्रह आहे. गुरु हा कुठलीही गोष्ट वाढवतो. त्यामुळे गुरुच्या व्हायब्रेशन खूप जास्त प्रमाणात जास्त चांगल्यारीत्या मिळतात. गुरुनी तुम्हाला एक संपन्नता येते. गुरुच्या व्हायब्रेशन, विजडम, नॉलेज असेल तर त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी पण येते आणि नॉलेजमुळे तुम्ही जे आयुष्यात मिळवणार आहात त्याच्यासाठी नॉलेज तर जास्तच चांगलं लागतं. नेहमी अपग्रेड होण्याची गरज आहे. तर गुरुमुळे कुठलीही गोष्ट वाढते. जो गुरु तुम्हाला ज्ञान देतो, शहाणपण देतो आणि आध्यात्मिकता शिकवतो, कारण गुरु हा ज्ञानाचा, शहाणपणाचा आणि आध्यात्मिकतेचा अधिपती आहे. देवी कात्यायनी शक्ती आणि धैर्याचं प्रतीक मानली जाते. तिची पूजा केल्याने भक्तांना भौतिक व आध्यात्मिक उन्नतीसाठी आवश्यक अशी ऊर्जा मिळते आणि समृद्धी प्राप्त होते. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे ज्ञान, संपत्ती, शहाणपण मिळते आणि विजडम येते, प्लॅनिंग येतं, गोल सेट तयार होतो. या कात्यायनी देवीची उपासना व्यक्तीच्या जीवनात संपन्नता आणि यश आणते. भक्त तिची पूजा करून सांसारिक तसेच आध्यात्मिक प्रवासात यश, संपत्ती आणि समृद्धीची कामना करतात. तिचे आशीर्वाद जीवनात अडचणींवर मात करून यशस्वी होण्यासाठी आवश्यक धैर्य प्रदान करतात.
देवी कात्यायनी हे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजलं जाणारं दुर्गेचं सहावं रूप आहे. ती महान ऋषी कात्यायन यांच्या तपस्येमुळे जन्माला आली, म्हणूनच तिला कात्यायनी असं नाव मिळालं. देवी कात्यायनीचं रूप अत्यंत उग्र असून ती सिंहावर स्वार आहे. तिच्या हातात तलवार, त्रिशूल आणि कमंडलू आहे. तिची मुद्रा अभय आहे. ती शौर्य, पराक्रम आणि दुष्ट शक्तींच्या संहाराचं प्रतीक आहे. तिने राक्षस महिषासुराचा वध केला आहे, म्हणूनच तिला महिषासूर मर्दिनी असंही म्हणलं जातं. तिची ओळख महिषासूर मर्दिनी अशीही आहे. देवी कात्यायनीकडून मानवाने शौर्य, धैर्य आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा घ्यावी. ती आपल्याला शिकवते की जीवनात संकटे आणि आव्हाने येतातच, परंतु त्याचा निर्भयपणे सामना कसा करायचा. जसे कात्यायनीने दुष्ट महिषासुराचा नाश केला, तसेच आपणही जीवनात नकारात्मकता, अन्याय आणि संकटाचा सामना करायला शिकलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीने कात्यायनीसारखे महिषासुराचा वध जसा कात्यायनीने केला तसा दुष्ट शक्तींचा नाश करायला शिकलं पाहिजे. काही गोष्टींना नाही म्हणायला शिकलं पाहिजे, कारण स्त्री हे एक संयमाचं, सोशिकतेचं रूप आहे. कात्यायनी देवीने जसे महिषासुराचा वध केला, तसंच आपणही नकारात्मक शक्तीचा नाश करायला शिकलं पाहिजे. आपणही नाही म्हणायला शिकलं पाहिजे, कारण सी स्त्री ही सोशिकता, संयमाचे प्रतीक आहे. तर स्त्रीने आपल्यामध्ये हे दुर्गेचं रूप आणून अन्यायाविरुद्ध, नकारात्मकतेविरुद्ध एक नवीन आपलं शस्त्र उचलायला शिकलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहून संघर्ष करायला शिकलं पाहिजे. हे देवीचं रूप आपल्याला आज सांगतं. कात्यायनीची पूजा केल्याने भक्तांना शौर्य, मानसिक बळ आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. तिच्या आशीर्वादाने व्यक्तीला आंतरिक शक्ती व संकटावर मात करण्याची क्षमता मिळते. कात्यायनी आपल्याला शिकवते की शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याच्या जोरावर आपण यश आणि विजय प्राप्त करू शकतो. जीवनातील आव्हानांना निर्भयपणे तोंड देण्याची शिकवण देवी कात्यायनी देते. आजचा रंग आहे लाल. नवरात्रीमध्ये लाल रंगाचे विशेष महत्व आहे. लाल रंगाची ओढणी, लाल रंगाचे वस्त्र हे देवीला अर्पण केले जाते. लाल रंगाच्या साडीने सुद्धा देवीची ओटी भरली जाते, कारण हा रंग ऊर्जेचे, शौर्याचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. देवी दुर्गेची आराधना करताना लाल रंग धारण केला जातो, कारण तो देवीच्या उग्र रूपाशी संबंधित आहे. लाल रंग विजय, आत्मविश्वास आणि उत्साह दर्शवतो. नवरात्रीमध्ये भक्त लाल वस्त्र परिधान करून देवीची कृपा आणि शक्ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. हा रंग जीवनातील आव्हानांना सामोरं जाण्याची प्रेरणा देतो आणि आंतरिक ऊर्जा वाढवतो. लाल रंग भक्तांच्या जीवनात नवीन ऊर्जा, साहस आणि विजयाचं प्रतीक म्हणून पूजनीय आहे, ज्यामुळे जीवनात यशस, समृद्धी प्राप्त होते. मी अशी आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या नवरात्रीच्या मंगल दिवसांमध्ये मा दुर्गा तुम्हाला खूप आशीर्वाद देवो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. नमस्कार.